नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या इंटेलिजंट ब्युरो म्हणजेच आय बी मार्फत ही पदभरती केली जाणार आहे. गट क पदांची ही कायमस्वरूपी भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांकडनं अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. चारशे पंचावन्न पदांची ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी कमीत कमी उमेदवारांनी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर या जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत पगार देखील दिला जाणार आहे. सुरक्षा सहाय्यक पदांची ही पदभरती असणार आहे, ज्यासाठी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो बघू शकता, भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या इंटेलिजंट ब्युरो म्हणजेच आय बी मार्फत सुरक्षा सहाय्यक पदांची बंपर भरती केली जाणार आहे. चारशे पंचावन्न पदांची कायमस्वरूपी पदभरती या ठिकाणी केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. प्रत्येक सबसिडरी इंटेलिजंट ब्युरोसाठी किती जागा असणार आहे, त्या जागा कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केल्या गेलेल्या आहेत, हे संपूर्ण गोष्टी या टेबलमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. यापैकी कोणत्याही इंटेलिजंट ब्युरोसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मात्र ज्या इंटेलिजंट ब्युरोसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या स्टेटची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता वाचता बोलता येणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकूण चारशे पंचावन्न पदांची ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी महाराष्ट्रातून देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता या ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोस्ट आहेत या पोस्टसाठी तुम्हाला W W W dot M H A dot government dot in किंवा W W W dot N C S dot government dot in या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. गट क संवर्गाची पोस्ट आहे, ज्यासाठी उमेदवारांना एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत बाकीचे अलाउन्सेस बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. या पदासाठी दहावीमधनं तुम्ही पास असणं आवश्यक असणार आहे, म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मोटर मेकॅनिझमचं नॉलेज, व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन आणि कमीत कमी एक वर्षाचा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. याही व्यतिरिक्त मित्रांनो तुमच्याकडे ज्या राज्यातून तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट देखील असणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान असेल तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष वयाची विशेष शिथिलता देखील देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असतील, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असतील, widows, divorce women, ex serviceman अशा उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जे फिजिकली डिसेबल्ड पर्सन आहे अशा उमेदवारांना मात्र या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही.
हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस ही ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. आता या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची दोन टियरमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. टियर वनमध्ये पाच वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी असणार आहे आणि ज्यासाठी एक तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. यामध्ये टियर वनसाठी निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. वन फोर्थ इतके मार्क म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस मार्क तुमच्या प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी कापले देखील जाणार आहे. टियर वन क्वालिफाय झाल्यानंतर एकास दहा या रेशोनुसार टियर टूसाठी उमेदवारांना बोलवलं जाणार आहे. पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे. यामध्ये तुमचं मोटार मेकॅनिझम आणि ड्रायव्हिंग टेस्टचं नॉलेज या ठिकाणी इंटरव्ह्यूद्वारे चेक केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने ही एकंदरीत प्रोसेस असणार आहे. यामध्ये कोणकोणते सेंटर तुम्ही एक्झामसाठी देऊ शकता, ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी ते देखील बघू शकता. कोणतेही पाच सेंटर तुम्हाला फॉर्म भरतेवेळी देता येणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातून देखील तुम्ही बघू शकता Amravati, Chhatrapati Sambhajinagar, Jalgaon, Kolhapur, Latur, Mumbai, Nagpur, M M R, Nanded, Nashik, Pune, Sangli आणि सोलापूर हे एक्झाम सेंटर असणार आहे. यामध्ये कॅन्डिडेट्सचं जे सिलेक्शन केलं जाणार आहे हे टियर वन आणि टियर टू असे दोन्ही स्टेजचे मार्क एकंदरीत या ठिकाणी विचारात घेऊन केले जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस ही तुमच्या ॲप्लिकेशन करण्याची शेवटची दिवस असणार आहे. सहा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. यासाठी या ज्या दोन संकेतस्थळाच्या लिंक आहे या देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. उमेदवारांसाठी ज्या महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे, ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना दोन स्टेप्स तुम्हाला या ठिकाणी फॉलो करायचे आहे. स्टेप वनमध्ये सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा email address, mobile number, Aadhaar क्रमांक अचूक टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन या ठिकाणी होऊन जाईल. यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे आणि लॉग इन केल्यानंतर ही स्टेप टूची जी प्रक्रिया आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. यामध्ये तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, फोटोग्राफ, सिग्नेचर, जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो परीक्षा शुल्क देखील तुम्ही बघू शकता. अनरिझर्व, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीचे जे मेल कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी सहाशे पन्नास रुपये तर बाकी उमेदवारांसाठी पाचशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने पे करू शकणार आहे. ऑनलाईनमध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option, तर ऑफलाईन पद्धतीमध्ये एस बी आय चलनाद्वारे तुम्ही हे पेमेंट करू शकणार आहात. मित्रांनो, फॉर्म भरतेवेळी संपूर्ण माहिती तुम्हाला अचूक भरायची आहे. ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, संपूर्ण गोष्टी या ठिकाणी अचूक मेन्शन करणं आवश्यक असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे. आता तुमचा जो टियर टू होणार आहे म्हणजे इंटरव्ह्यू होणार आहे, त्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील केलं जाणार आहे. त्यावेळेस कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे, त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. यावरती ऑलरेडी आपण एक व्हिडिओ अगोदर चॅनलवरती बनवलेला आहे. यामध्ये शॉर्ट नोटिफिकेशन होती, मात्र हे सविस्तर नोटिफिकेशन आज रिलीज करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भाचं संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमीच आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.